एकदंत न्यू क्रांती युवक मंडळाचा खास महिलांसाठी उपक्रम, महिला सबलीकरणाचा उदात्त हेतू, मंडळाचा 12वा वर्धापन दिन उत्साहात. सदलगा येथील एकदंत न्यू क्रांती युवक मंडळाच्या वतीनं मंडळास 12 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं दररोज सायंकाळी आरती व नंतर उपस्थित सर्व गणेश भक्तांना महाप्रसाद आणि आज खास महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. भारतीय संस्कृतीमध्ये महिलांचं महत्त्वाचं स्थान लक्षात घेता महिला सबलीकरण ही काळाची गरज आहे. सबलीकरण या उदात्त हेतूनं एकदंत न्यू क्रांती युवक मंडळ, एकतानगर, सदलगा यांनी यावर्षी हळदी कुंकू समारंभ उत्साहात संपन्न झाला. परंपरेनुसार उपस्थित महिलांच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये खणा नारळाची ओटी, फळांची ओटी व हळदी कुंकू याप्रमाणे कार्यक्रम झाला. जर कायकुले परिवार आणि मंडळाच्या तर्फे सौ गीता प्रधाने, सौ सुजाता हुद्दार, सौ मीनाक्षी हवालदार, सौ आरती हुद्दार, सौ पद्मश्री हुद्दार, मीनाक्षी कागे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी मंडळास सहकार्य करणाऱ्या स्वप्नील कायकुले आणि परिवाराचा सत्कार मंडळाचे सदस्य महावीर गोटुरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष कल्लाप्पा सारापुरे, उपाध्यक्ष महावीर पाटील, सदस्य महावीर गोटुरे, सुरेश हुद्दार, संदीप पाटील, रवी डांगे, मल्लाप्पा सारापुरे, सुरेश मडिवाळ, पुटू डांगे, सचिन तेरदाळे यांच्यासह अनेक मंडळाचे कार्यकर्ते, गणेश भक्त व सदलगा शहरातील नागरिक उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी सदलगा येथून अण्णासाहेब कदम.